तर आपल्याला हे समीकरण सोडवायचं आहे एक्स अधिक पाच बरोबर पंचवीस. आणि हे समीकरण सोडवत असताना आपण काय केलं पाहिजे की तराजूच्या दोन्ही बाजू, तराजू जो असतो आपला त्याच्या दोनही बाजू समान झाल्या पाहिजेत असं करावं लागेल. दोन्ही बाजू समान झाल्या पाहिजे, समान झाल्या पाहिजे आणि आपल्याला एक्स ची किंमत मिळाली पाहिजे. आपले दोन टार्गेट आहेत, एक्स ची किंमत पण मिळाली पाहिजे. मग कशी मिळेल आपल्याला एक्स ची किंमत? इथे एक्स अधिक पाच बरोबर पंचवीस आहे, म्हणजे आपल्याला एक्स जर एक्स ची किंमत काढायची असेल तर ह्या अधिक पाच मधून हे पाच वजा करून टाकावं लागतील, म्हणजे इकडली साईड शून्य होईल आणि मग आपल्याला एक्स ची किंमत कळेल. म्हणून आपण काय करायचं, एक्स अधिक पाच वजा पाच. आता इकडे वजा पाच केलेत म्हणून इकडच्या पारड्यामध्ये सुद्धा आपल्याला वजा पाच करावे लागतील, कारण जी प्रोसेस आपण उजवीकडे करणार आहोत तीच डावीकडे आणि तीच डावीकडे करणार आहोत तीच उजवीकडे. मग आता हे धन पाच आणि ऋण पाच गेल्याच्या नंतर इथे शून्य राहते, म्हणून एक्स बरोबर पंचवीस मधून पाच गेले वीस राहिले आणि आपल्याला एक्स ची किंमत या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. म्हणजे समीकरणाच्या दोन्ही बाजू समान करण्यासाठी जी कृती आपण समीकरणाच्या अलीकडच्या बाजूला केली तीच कृती आपण समीकरणाच्या पलीकडच्या बाजूला सुद्धा केली पाहिजे. चला.